परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या निर्घृण हत्येला तब्बल एकवीस महिने पूर्ण झाले असूनही अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये. मात्र आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचं एक पथक संशयित आरोपी गोठ्या गीतेला ताब्यात घेण्यासाठी मुंबईकडे रवाना झालं असल्याची माहिती समोर आली आहे. महादेव मुंडे यांची वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तहसील कार्यालयासमोर हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण परळी शहर आणि बीड जिल्हाही हादरला होता. गेल्या एकवीस महिन्यात तब्बल आठ तपास अधिकारी बदलले गेले, मात्र तरीही तपास हा फारसा पुढे सरकला नव्हता. त्यामुळे मृताची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वेळोवेळी आंदोलन आणि मागण्या करून सरकारकडून न्यायाची मागणी केली. या प्रकरणात पोलिसांनी दहा ते बारा जणांची चौकशी केली असून सध्या पाच संशयित आरोपींच्या चौकशीला वेग आलाय. एका गुप्त साक्षीदाराकडून ही महत्त्वाची माहिती मिळाली असून ती तपासात उपयुक्त ठरणार असल्याचे बोलले जाते. विशेष म्हणजे काल ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली असून त्यांनी त्यांच्यासमोर थेट आरोपींची नावं मांडल्याची माहिती समोर येते. पोलीस तपासात होत असलेल्या हलगर्जीपणाबद्दलही नाराजी व्यक्त करत ज्ञानेश्वरी मुंडे यांनी यापूर्वीही विषप्राशन केल्याची घटना देखील घडली. त्यानंतर राज्यभरामधून संताप व्यक्त करण्यात आला होता. आता मुख्यमंत्री भेटीनंतर या प्रकरणात तपासाला गती मिळाल्याचं चित्र दिसतंय. संशयित गोठ्या गीतेला अटक करण्यात यश मिळालंय. महादेव मुंडे हत्या प्रकरणातील अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं मिळण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अजून अधिकृतपणे कोणालाही अटक केल्याचं जाहीर केलेलं नसून लवकरच या प्रकरणात मोठी अपडेट येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्येही बीड जिल्हा हा चर्चेत आला. या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. प्रशासनावर या प्रकरणामध्ये गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे आरोप देखील होत आहेत.